वळत पुढच्या बातमीकडे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे सुमारे 96,588 कोटी रुपये कर्जदारांनी बुडवलेत. थकलेल्या कर्जाची 279 प्रकरणं राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणाकडे गेल्यानंतर सुद्धा तब्बल सुमारे 1.44 लाख कोटी रुपयांच्या दाव्यांपैकी 67% रकमेवर कायमचं पाणी सोडावं लागलंय. त्यात 100 कोटींपेक्षा जास्त रकमेचे कर्ज थकबाकीदारही आढळले असल्याचं आढळलंय. स्टेट बँकेचे भागधारक असलेले विवेक वेलणकर यांनी बँकेकडे सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं काही आकडेवारी मागितली होती. बँकेनं वेलणकर यांना ही आकडेवारी दिली आहे. मात्र कोणत्या मोठ्या कंपन्यांनी बँकेची कर्ज बुडवली त्यांची नावं जाहीर करण्यास मात्र बँकेनं नकार दिला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी rahul Kulkarni आहेत. राहुल, कर्जदारांनी 96,588 कोटी इतकी मोठी रकमेचं कर्ज बुडवलंय, मात्र त्यांची नावं जाहीर करण्यास बँकेनं नकार दिला, याचं कारण काय?
याचं कारण यापूर्वीचे काही न्यायालयीन निवाडे आणि RBIचा ह्या संदर्भातला दिशानिर्देश जो बँकांना आहे, कारण ज्याला आपण विलफुल डिफॉल्टर असं म्हणतो बँकिंग भाषेमध्ये, की ज्यांची ऐपत आहे कर्ज फेडण्याची परंतु कर्ज त्यांना फेडायचं नाही आणि त्याला त्याच्यामध्ये विलफुल डिफॉल्टर असं म्हणतात. त्याची एक यादी सगळ्याच बँका तयार करत असतात आणि त्या एकमेकांना पाठवत असतात. आता ज्यांचं 25 लाखापेक्षा अधिकचं कर्ज आहे अशा लोकांची यादी जेव्हा बनते तेव्हा साधारणपणे हे जे विलफुल डिफॉल्टर आहेत यांना जागतिक कारणामुळे, जसं आता कोविड सारखं एक कारण होतं की ज्याला सप्लाय चेन मधलं डिस्ट्रक्शन आलं, किंवा हेडविंड्स याला आपण आर्थिकदृष्ट्या म्हणतो की ज्यामुळं जगातल्या कुठल्या तरी कारणामुळे व्यवसाय बंद पडला. आता याच्यात असं आहे की जे विलफुल डिफॉल्टर आहे त्याच्यामध्ये मल्ल्या पण येतात आणि जे भारतातनं पळून गेलेले लोक ते पण येतात. ह्याच्यात अडचण काय की NCTL कडं म्हणजे जे एक असा लवाद आहे की जो ह्या भागधारकांचे ज्यांनी कोणी कंपन्या बुडवल्या त्यांची संपत्ती किंवा त्यांनी कर्ज तारण म्हणून जे काही दिलं आहे त्याच्या वसुलीसाठीची प्रक्रिया करण्यासाठी हे NCTL आहे. आता ह्या वेलणकरांना दिलेल्या माहितीमधला हाच सगळ्यात गंभीर बाब आहे की समजा 100 रुपये SBI चे होते आणि ते 100 रुपये परतफेड करणं अपेक्षित होतं म्हणून NCTL कडे गेले. आता त्याच्यातले 100 रुपयापैकी केवळ 10%च रक्कम NCTL कडे वसूल झालेली आहे. म्हणजेच काय, तर ज्या कारणासाठी NCTL ची स्थापना झाली आणि त्याच्यातनं पैसे परत येतील, कारण शेवटी हे सर्वसामान्य करदात्याचे पैसे आहेत, ती प्रक्रिया होताना दिसत नाही. आणि दुसरी गंभीर बाब अशी की जेव्हा तुम्ही विलफुल डिफॉल्टर संदर्भामध्ये पूर्वीचे गाईडलाईन्स गृहीत धरून त्यांची नावं जाहीर करायला नकार देता, तेव्हा वेगवेगळ्या जिल्हा बँका शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भामध्ये किंवा जे मध्यमवर्गीय आणि कनिष्ठवर्गीय आहेत त्यांच्या संदर्भामध्ये ढोल लावून जे कर्ज वसूल करतात किंवा त्यांची नावं वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर करतात, तर त्याचं हे जे डिस्क्रिमिनेशन आहे की मोठ्या कर्जदारांची नावं जाहीर करायची नाहीत, छोट्यांना मात्र अपमानित करायचं, तर हा जो भाव आहे तो जास्त धोकादायक आहे. आणि आपल्याला काय लक्षात येतंय की जी भारताची एक राष्ट्रीयकृत बँक आता बनत चालली आहे SBI, तिला एकच एक सेंट्रल बँक करण्याच्या दृष्टीने सरकारचे प्रयत्न आहेत.
तर त्या बँकेचे 96,000 कोटी रुपये बुडालेले आहेत आणि ते कोण बुडवले याबद्दल आधीच्या दिशानिर्देशामुळं आणि काही प्रकरणात कोर्टाच्या कारणामुळे असेल किंवा जागतिक कारणामुळे असेल, पण त्यांची नावं ह्या देशाला कळत नाहीयेत.
निश्चितच राहुल, त्यामुळे सामान्य ठेवीदारांचा बँकेवरचा विश्वास कुठेतरी डळमळीत होऊ शकतो. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.